उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी सिद्धेश्वर निंबोडी येथे पावसामुळे नुकसान झालेल्या ठिकाणांची तसेच नीरा डावा कालवा दुरुस्तीच्या कामांची पाहणी करून आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे शासनाला निर्देश दिले. यावेळी तहसीलदार गणेश शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता दिगंबर डुबल, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल पवार, गटविकास अधिकारी डॉक्टर अनिल बागल, उपअभियंता सुभाष पाटील उपस्थित होते. पवार म्हणाले, राज्यात अवकाळी पावसामुळे शेती, पिके, पशुधन, घरांचे झालेले नुकसान याचे पंचनामे करण्याचे प्रशासनाला निर्देश देण्यात आले आहेत. त्यानुसार सर्व पंचनामे करण्यात येत आहेत. तसेच बाधित नागरिकांना अन्नधान्यही पुरवण्यात येत आहे. अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त भागातील नागरिकांना मदत करण्यात येईल. नीरा डावा कालवा फुटलेल्या ठिकाणी दुरुस्तीची कामे तात्काळ सुरू करावीत. कालव्यामधील संपूर्ण राडारोडा काढून घ्यावा. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देण्याकरिता कालव्याची प्रलंबित कामे लवकरात लवकर पूर्ण करावीत. सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याच्या कडेला पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी. रस्त्याच्या दोन्ही बाजूला साईड पट्टी भरून घ्याव्यात, असेही पवार म्हणाले. यावेळी पवार यांनी रस्ता, पूल, कोसळलेली घरे आणि वीज खांब, वाहून गेलेले रस्ते यांची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.